वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी. मातीला जागलो आजवर, मिठाला जागलो आम्ही, जनतेच्या सेवेसाठी किती पिढ्या राबलो आम्ही. आता वळायचं नाही, आता झुरायचं नाही, आता दबायचं नाही, आता थांबायचं नाही. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
आदरणीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सकपाळ साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय सर्व व्यासपीठ आणि सर्व जमलेले मंचावरील पदाधिकारी, सर्व जमलेले माझ्या कार्यकर्ते बंधू भगिनीनो, खरं म्हणजे बंधू तुम्ही थोडक्यात पण व्यथा मांडली आणि तुमचं दुःख तेवढंच काँग्रेसच्या मताला जुळणाऱ्या वसईकरांचं दुःख तेवढंच आहे. मी साहेबांना टिळक भवनला भेटलो तेव्हा पण व्यथा सांगितली, आज वाड्याच्या मीटिंगमध्ये पण तीच व्यथा सांगितली, म्हणून ती व्यथा परत इथे सांगायची काही गरज नाही, कारण तुम्ही त्या व्यथेचे सगळे साक्षीदार आहेत आणि जे मी सांगणार आहे ते तुमच्या पण मनात आहे, त्याच्यामुळे ते न बोलता साहेब दोन हजार चौदाला जी गावीतची सीट भरली खासदार म्हणून आणि त्या टायमाला जवळजवळ जिल्ह्यामधून सातशे गाड्या तिथे गेल्या होत्या आणि मी सुद्धा तिथे होतो, कारण बाळासाहेब माननीय बाळासाहेब थोरातांनी मला त्या टायमाला काँग्रेसमध्ये बोलवून घेतलं आणि आम्ही ग्रामीण भागापासून जिकडे तिकडे जोर मारलो. मगाशी तुम्हाला बोललो की मी जिल्हा परिषदला सभापती असतानामुळे पूर्ण ठाणा जिल्हा पिंजून काढला होता आणि पालघर जिल्हा पिंजून काढला, म्हणून त्याच्यामुळे त्या अडीच वर्षामध्ये माझ्या जिल्ह्या जिल्ह्यात चांगल्या ओळखी झाल्या होत्या आणि चांगल्या कार्यपद्धतीप्रमाणे राष्ट्रवादीचे आणि आपल्या मेन काँग्रेसचे परत जग जनजागृती त्यांच्यात चांगली झाली होती. पण त्या टायमाला म्हणजे ए बी फॉर्म नाही दिला आणि शेवटच्या क्षणाला जे काय झालं आणि त्यांची सीट मागे घेतली, तिथेच आपले कार्यकर्ते खचले आणि काँग्रेसवरचा विश्वास नाही, पण त्या टायमाला ज्यांच्या हातात कार्यकर्ते म्हणून जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांच्या हाताखालची माणसं होती त्यांच्यावरचा विश्वास उडल्यामुळे सर्व वसईकरांचं चल मन चलबिचल झालं आणि त्याचा फटका आपल्याला सुरुवातीला पडायला सुरुवात झाली. साहेब वर्तक घराण्याचं मी आम्ही सा सांगू म्हणजे माझ्या अगदी लहानपणापासून माझे वडील त्यांचे अण्णासाहेबांचे मुख्य साथीदार होते, त्यांच्या आंदोलनामध्ये स्वातंत्र्यामध्ये त्यांचा भाग असायचा, त्याच्यामुळे आमच्या बरे हायवेला गाव त्या टायमाला हायवे नव्हता, आम्हाला वसईला होडीमधून यावं लागायचं. त्या टायमाला सुद्धा बऱ्याच गोष्टी आमच्या घरी काही ग्रामीणच्या मिटिंग व्हायच्या आणि तिथे सगळं मार्गदर्शन वर्त वर्तक साहेबांचं व्हायचं. पण ज्या टायमाला साहेब आपण हितेंद्र ठाकूरला जी नव्वद साली सीट दिली तिथे कारण मला सांगायला खरं बरं वाटत नाही, कारण सांगितल्यावर कोणाला खरं वाटणार नाही. कारण तारामाईंनी तेव्हा नेतृत्व सांभाळलं होतं आणि त्या टायमाला अंतोले साहेबांना सी एमचं ठरलं होतं, पण आपल्या काँग्रेसमधल्या एक मोठ्या व्यक्तींना सी एम व्हायचं होतं आणि त्यांना आपल्याकडे चौदामधले त्या टायमाला तेरा आमदार काँग्रेसचे होते आणि मतदान हे त्यांना दिलं गेलं नाही. त्याचा सूड काही जणांनी वर्तक घराण्यावर घ्यायला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम काँग्रेसवर झालेला आहे. हे मी आवर्जून सांगतो, कारण त्याचा मी साक्षीदार आहे. कारण नव्वद साली ज्या टायमाला पवार साहेबांचे साडू राजाभाऊ दोडकर यांची माझी जिगरी मैत्री होती आणि माझं त्यांनी त्या टायमाला पेट्रोल पंपचं दिल्लीला काम करायला घेतलं होतं, जिथे अजितदादा राहतात सम्राटच्या वरती ते राहायचे. त्या टायमाला नव्वद साली मी काही कामानिमित्त त्यांच्याकडे गेलो होतो. त्या टायमाला बोलले की विजय आपल्याला वसईला आमदार बदलायचं आहे. तो बोला माईना का नको? नाही, माईंचं असं असं त्यांनी स्टोरी सांगितली. मग मी सांगितलं की आपले आता जिल्हाध्यक्ष त्यांचे अल्मेडा साहेब वडील ते हे दहा वर्ष इथले सभापती होते, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते, बबनसेठ नाईक आहेत ते सुद्धा होते. तर मी सांगितलं की त्यांना द्या. बोला सिनियर कोण नको, ज्युनियरच्या गोष्टी कर. बोला ज्युनियर हाय कोण? बोला तू तर हाय ना. बोला साहेब त्या सिनियर लोकांचा अपमान करून मी काय आमदारकी घेणार नाही, कारण एवढं माझ्या बापवडिलांनी मला शिकवलेलं नाही आहे. तेवढा सन्मान मी केला त्या टायमाला. पण मला तरी असं वाटतं की त्या टायमाला म्हणजे खरोखर मी चुकलो की शहाणपणाने वागलो, कारण हे जे आपण ही सीट त्यानंतर मी नाही घेतल्यामुळे ही सीट इथे बहाल केली आणि त्याचे दुष्परिणाम भोगायला आपल्याला सुरुवात पडले. पण काही साहेब काही गोष्टी आपल्या लोकांनी पण चुकवल्यात, कारण करता करविता समोरच्याला दोष देण्यासाठी आपण कुठे कमी पडतोय ह्या गोष्टी पण आपण करून घेतल्या पाहिजेत. त्यानंतर दोन वर्षांनी ते आमदार हे टाडामध्ये गेले, त्या टायमाला सुद्धा इथे चांगलं वातावरण होतं. आपले जिल्हा परिषदला अध्यक्ष होते, पंचायत समितीला आपले सभापती होते, सगळ्या काय गोष्टी आपल्या स्ट्रॉंग होत्या. पण त्यांचा जेव्हा ते हजर झाले आणि सुटून आल्यानंतर परत त्यांनी असं विचार की मला काँग्रेसने हकलले, आता मी काय करू. मग त्यांनी तो वसई विकास मंडळ काढला आणि आमच्यासारख्याच्या चुका ह्यासुद्धा भोगतायत की आम्ही सगळे अठरा वर्ष साहेब त्यांच्याबरोबर राहिलो, एक मित्र म्हणून आमचं त्यांचं काम केलं. पण ज्या टायमाला आपल्या लोकांनी पण त्यांच्याशी मैत्री केली, ठीक आहे, मी नाही सांगत की तो मी त्यांना काँग्रेसचा दुश्मन मानत नाही आहे, चुका साहेब आपल्याच आहेत.
खरे जे ऑपोजिट पार्टी आहे, जी नॅशनल पार्टी आहे, तीच आपली खरी दुश्मन मानली गेली पाहिजे. पण त्या टायमाला ज्या वाटाघाटी गेल्या त्याच्यामध्ये कुठेतरी एक आपल्याला हिस्सा ठेवायला पाहिजे. तुम्ही दोन आमदारकी सोडता, खासदारकी सोडता, तर साहेब एक अलायन्समध्ये एक कमिटमेंट, एक वसईची सीट जरी आपल्याला दिली असती तर मायकल फुटाडोसारखे आणि दुसरे ज्येष्ठ नेते इथे होते. मी तर त्यांच्यापेक्षा म्हणजे दोन नंबरचा कार्यकर्ता होतो, पण त्यांचा जो हक्क होता तो कुठेतरी डावलला गेला आणि जी पडझड झाली ती चौदापासून जास्त झाली आणि मनोबल तुटण्याचं काम जे केलं एकोणीसला मलासुद्धा असंच केलं की माझं सगळं सया वगैरे होऊनसुद्धा शेवटच्या दिवशी माझं कापलं गेलं आणि ती सीट त्यांना म्हणजे तीन सीट सोडल्या गेल्या. मग आपले कार्यकर्ते करणार काय, त्यांचं मनोबल कसं वाढणार? साहेब वसईला कुठला पण प्रचार न करता ऐंशी टक्के मतं ही काँग्रेसला पडायची. काँग्रेसला अरे कधी पण म्हणायचे अरे तुम्ही आमच्याकडे काय प्रचार करता, जिथे काय कमी जास्त आहे तिथे प्रचार करा, हे सुद्धा होऊन गेलं साहेब. तरी पण आम्ही जिल्हाध्यक्ष असतील, आमचे सर्व बसलेले इथले पदाधिकारी असतील, आम्ही चौदापासनं मी आल्यापासनं कुठली पण आम्ही माघार घेतली नाही. भले ती मला सीट सोडली, माझा सन्मान शिवसेनेने केला, पण मी एक त्यांना एक कणखर उमेदवार म्हणून नेला. मला काँग्रेसमधून फोडायला त्यांचं मत नव्हतं की वसईला कुठेतरी एक परत जनतेचं राज्य व हुकुमशाहीच्या विरुद्ध लढणारा तू एक व्यक्ती, आमच्या लोकांनी तुझं नाव सांगितलेलं आहे म्हणून तो आमच्यातनं तिकिटीवर उभा राहा. त्या टायमाला साहेब जे झालं त्याच्यात एक गोष्ट झाली की त्याच्यामध्ये त्यांच्या विरुद्ध एक सत्याहत्तर हजार मताची ताकद दिसली ना, तो एक मोठा आपला विजय झालेला आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी कार्य यांचं म्हणजे सर्व कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलं. त्यानंतर मला परत बोलवलं गेलं आणि मी बोलवायची वाटच बघत होतो साहेब, तसं काय नाही, पण एवढं आपलं चांगलं काँग्रेस इथे वाढत गेलेलं आहे. आज न दोन हजार नऊ साली साहेब आपल्या काँग्रेसचं दुसरं चुकलं असेल तर इथे जी महानगरपालिका विलासराव देशमुख साहेबांच्या जवळ ती फाईल होती, पण ती महानगरपालिकेची फाईल ते पास करत नव्हते, कारण त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग खेडी गावं होती म्हणून त्यांनी पास केलं नाही. पण अशोक चव्हाण साहेबांनी जेव्हा त्यांचे खासदार आपला खासदार बाजूला करण्याच्या अगोदर त्यांचा खासदार बारा हजार मतांनी निवडून दिला, मी त्यांच्याबरोबरच होतो तेव्हा, आणि तो त्यांनी काँग्रेसला बहाल केल्यानंतर त्या कंडिशनमध्ये त्यांनी महानगरपालिकेचं स्थापना करण्याचं पास करून घेतलं आणि त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग आमची जी गावं घेतली त्याच्यामध्ये मी चिडलो. मला सांगितलं त्यांनी की तू का बाजूला होतो, तर त्यांनी मी सांगितलं की ती गावं बाजूला कर, ती गावं ग्रामपंचायत परत स्थापना कर, तरच मी तुम तुमच्याबरोबर राहणार आहे. आणि काँग्रेसला कुठेतरी दुजोरा द्यावा, कारण आपण काँग्रेसच्या जीवावर मोठे होतोय. बोला नाही तुला काय फरक पडतो, तुला बा-, माझ्या बाजूची खुर्ची तुझी असते, भला मी तुझ्याकरता काम करत नाही, मी वसईच्या जनतेकरता काम करतो आणि त्याच्याकरता माझं ध्येय आहे. मग त्याच्या वेळेला मी बाजूला गेलो तेव्हा जन आंदोलनाची स्थापना झाली. साहेब आमचं पाय-, मायकल फुटाळोसारखे जिजबत नेते आज मनवेल तुस्कानो साहेब बरेच ज्येष्ठ, भले ते दुसऱ्या पक्षाचे असतील पण त्यांचं वसईचं ध्येय एक वेगळं असतं. एक वसईचं, अ, ध्येय एक चांगलेपणा, वसईची हरित वसई राखण्यासाठी त्यांचं ध्येय असतं की वसईचं संरक्षण झालं पाहिजे, वसईच्या संस्कृतीचं संरक्षण झालं पाहिजे. या गोष्टीसाठी सर्व पक्षीय लोक त्या टायमाला एकमताचे असतात. आणि असं असताना कुठेतरी आपल्या लोकांनी ती महानगरपालिकेची स्थापना केली, त्यात लढा झाला आणि मायकल फुटाळो साहेबांसारखे चांगले नेतृत्व असताना आपले अशोक चव्हाण साहेबांना सांगायचे की साहेब ही, हे आंदोलनं होत आहेत, इथे लोकांचं चलबिचल झालेलं आहे, काँग्रेसनी ही चूक केलेली ती चूक सुधारा आणि कमीत कमी त्रेपन्नमधले तीस पस्तीस ग्रामपंचायतचा जो आयुक्तचा नि-, एक निर्णय होता की पस्तीस ग्रामपंचायत ह्या तुम्ही घेतल्यात, त्यांनीच नेमणूक केली होती आणि ती पस्तीस गावं वगळा, ती ते आपल्या लोकांनी वगळली नाही आणि ते रान पेटत गेलं, त्यांच्या विरुद्ध गेलं, काँग्रेसच्या विरुद्ध जात गेलं आणि त्याचा परिणाम हा वेगळा दिसायला लागला. पण जेव्हा पृथ्वीराज बाबा बसले पण त्या टायमाला आपल्या हातातून बरंच काय बाहेर गेलं होतं, कारण विवेक पंडित जन आंदोलनमधना एक म्हणजे एक निळा कोल्हा जसा एक बोलतो ना की हौदात पडून एक राजा बनतो, तसा या वसईकरांच्या हौदामध्ये पडून तो आमदार झाला आणि त्यांनी स्वतःचं स्वार्थ साधलं आणि स्वतःची संघटना वाढवली आणि परत आपल्या वसईकरांना हा प्रश्न झाला. तेव्हा साहेब आता ह्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला माहिती आहे की वेळ कमी आहे, पण साहेब ह्या व्यथा ज्या आहेत त्या व्यथा कुठेतरी आपला खरा दुश्मन कोण, तर आपला खरा दुश्मन असेल तर आता जी नॅशनल पार्टी इथे जी दोघांच्या लढ्यामध्ये जे झालेलं आहे तर याच्यामध्ये काहीतरी तुम्ही समीकरण करा, एक समन्वय करा आणि या वसईचं भवितव्य साहेब आता तुमच्या हातात आहे की वसईचे सर्व पक्षीय लोक काही जे आहेत जे वसईकर म्हणून आहेत त्यांना ही हरित वसई टिकली पाहिजे. इथे वाढलेला हे निदान हरित व-, या पट्ट्यामधला तरी एफ एस I तो कमी झाला पाहिजे. ही वसईची यथोगाथा आहे साहेब. सिक्स्टी नाईन दोन हजार सातला मी पंचायत समिती दोन हजार दोनपासून पंचायती समिती सदस्य होतो. त्या टायमाला एकोणसत्तर गावाच्या पाणी आंदोलन आपल्या काँग्रेस तर्फ तर्फे पण अजितदादा त्या टायमाला आय एन एसमध्ये होते आणि ते पाणी विभागाचे मंत्री होते, त्यांनी त्या टायमाला मूर्त केल्यात, जमिनीची भूमिपूजन केलेत. साहेब एकोणसत्तर गावामध्ये टाक्या बांधून आज अठरा वर्षे झाल्या रिकाम्या पडून आहेत. तर कुठेतरी आपलं राज्य असताना आम्ही किती बोलतो, अरे बाबा काहीतरी करा, इथे वसईकरांना न्याय द्या, पण कुठेतरी आपलं लोक तेवढं लक्ष देत नव्हते आणि त्याच्यामुळे आम्हालासुद्धा वसईकरांना जायला कमी पडत होतो. साहेब मी तुम्हाला एकच सांगतो की बघा आता अजितदादाची मिसेस त्या पडल्या, पण बी जे पीने लगेच त्यांना काँग्रेसमध्ये राज्यसभेवर नेलं. तर साहेब इथे वर्तक घराणे आहेत, तिकडे घोल घोलप घराणं चांगलं जे आपलं उच्च या ठाणे जिल्ह्यामध्ये होतं, त्या टायमाला जर आपले घराण्याला खचलं तर साहेब वर्तक घराण्याला नक्कीच एम एल सी द्यायला पाहिजे किंवा त्याचे राज्यसभेवर न्यायला पाहिजे होतं, तर नेतृत्व आपल्या या विभागात टिकून राहिलं असतं. ही माझी तुमची कळकळी विनंती आहे. यात कुठेतरी साहेब सुधारणा करणार तुमच्याकडनं आम्हाला फार फार अपेक्षा आहेत. या वसईचं भवितव्य, पालघर जिल्ह्याचं भवितव्य तुमच्या हातात आहे आणि तो तुम्ही निभावाल, तुमचं कर्तव्य निभावाल अशी मी आशा करतो ना. माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.